नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे विन विथ वेलबिंगमध्ये, your partner in the journey of wellbeing. तर जसं तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल की आयुष्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला खात्री देते की माझ्या चॅनलमधून तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ न नेहमी पाहायला मिळतील. त्यामुळे माझ्या चॅनलवर स्टे ट्यून. तर चला सुरू करूयात व्हिडिओला. तर आपल्यापैकी प्रत्येकाला बरीच अशी कारणं असतात, आपल्या बऱ्याच इच्छा असतात, कधी कधी बरीच संकटं असतात आपली, तर त्यातून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग कोणता, तर त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. सर्वात आधी म्हणजे कर्जबाजारीपणा असू दे किंवा एखादी परीक्षा असेल त्यात तुम्हाला पास व्हायचं असेल चांगल्या मार्कांनी, एखादा जॉब असेल जो तुम्हाला मिळवायचा असेल, किंवा अशी बरीच कारणं असू शकतात जी आपल्याला डेली डे टू डे लाईफमध्ये एखाद्याचं लग्न होत नसेल, लग्न जमवण्यासाठी, किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर हव्या असतात. मुलांचं, जर तुम्ही आईवडील असाल तर मुलांसाठी तुम्ही एखादी इच्छा तुमच्या मनात असू शकते. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी एक उपाय, जसं मी मागे म्हटलं तसं मी तुमच्याशी आज ते सांगणार आहे. तर मला असं वाटतं की आयुष्यात वेगवेगळ्या आपल्या ज्या गोष्टी असतात, सर्वात आधी आपली श्रद्धा असते. मी श्री स्वामी समर्थांची भक्त आहे, स्वामींची मी सेवा करत असते, तर मला बरेच अनुभव आहेत स्वामी भक्तीचे. स्वामींना एखादी गोष्ट सांगितली की ती इच्छा पूर्ण होतेच, असा माझा अनुभव आहे. माझे अनुभव आणि स्वामींबद्दलचे काही माहिती असते मी व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर नवीन असाल तर ते व्हिडिओ नक्की चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी मी त्या प्लेलिस्टची लिंक तुम्हाला देईन. तर सर्वात आधी जर मला असं वाटतं की बऱ्याच जणांना आपल्यापैकी माहीत असेल किंवा माहीत नसेलसुद्धा, आणि जरी माहीत असेल तरी त्याचा यूज कसा करायचा, ते इम्प्लिमेंट कसं करायचं आणि ते इम्प्लिमेंट करून आपल्या आयुष्यातील आपल्याला सर्वात वाटणारी इच्छा आपण कशी पूर्ण करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर law of attraction, जर तुम्ही या लॉबद्दल ऐकलं असेल तर तुम्हाला माहीत असेलच. तर ज्याला आपण मराठीत karmacha siddhant वगैरे म्हणतो, अशी बरीच नावं आहेत. आणि law of attraction ही एक अशी कन्सेप्ट आहे, एक ॲक्च्युली ही कन्सेप्ट आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. जी गोष्ट आपण मनापासून मागतो ती गोष्ट शंभर टक्के पूर्ण होते आणि ती गोष्ट जी आहे ती आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करतं युनिवर्स. युनिवर्स आपल्याला त्या गोष्टी मिळवून देतं आणि युनिवर्स म्हणा, आपली जशी श्रद्धास्थान आहे तसं म्हणा, आप देव म्हणा, आपण एखादी गोष्ट खूप मनापासून, आपण खूप दिवसांपासून विचार करतो की मला ही गोष्ट हवीच आहे, मला ही गोष्ट काहीही करून मला ही घडलेली पाहिजेत आणि ही चांगली गोष्ट, ह्याने माझं चांगलंच होणार आहे, अशी गोष्ट जेव्हा तुम्ही एखादी मनापासून बोलता तर ती गोष्ट तुमची शंभर टक्के पूर्ण होते. हे मी माझ्या स्वअनुभवावरून सांगते. आणि नुसतीच चांगली नाही तर मी वाईट गोष्टसुद्धा होते, खरं आहे हे, वाईट गोष्टसुद्धा होते. त्यामुळे जे आपण विचार करतो, कधी कधी आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की आपण जो विचार करतो तसंच होतं. स्पेशली जेव्हा आपण घरी असू आणि आपण एखादी गोष्ट विचार कर करत असू तर आपल्या घरामध्ये वास्तुदेवता असते आणि ती नेहमी तथास्तु म्हणत असते. तिला माहीत नसतं की तुम्ही चांगली गोष्ट मागताय की वाईट गोष्ट मागताय. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी, जे विचार तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये आहेत किंवा जे विचार तुम्ही बोलून दाखवताय त्या सर्व गोष्टीला तुमची वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपल्याला नेहमी सांगितलं जातं की घरी तुम्ही सगळ्या चांगल्याच गोष्टी बोला, शुभच गोष्टी बोला, की त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात होत राहतील आणि तसंच यश जे आहे, सक्सेस आहे, तुमची इच्छा जी आहे, चांगल्या इच्छा तशाच पूर्ण होत राहतील. तर माझ्या बाबतीत सांगते, मला प्रत्येक गोष्टीत या बाबतीत अनुभव आलेले आहेत. law of attraction मध्ये एखादी गोष्ट मी जर मागितली, जवळपास ह्या माझ्या जॉबच्या बाबतीतसुद्धा असं झालं. मी बरीच वर्ष जॉब करते, वेगवेगळ्या कंपनीमध्ये मी जॉब केला आहे, बट मला स्वतःला अशी इच्छा होती की मला आत्ता लाईफच्या या पॉईंटवर मला एका एम एन सीसोबत काम करायचं आहे. माझी खूप इच्छा होती आणि मला वाटतं ती गोष्ट मी बऱ्याच वेळेला अशी बोलून दाखवली होती की मला यावेळी एम एन सीबरोबर काम करायचं आहे, माझी खूप इच्छा आहे की मी एम एन सीबरोबर काम करेनच, असं होईल माझ्या बाबतीत. आणि मी ती गोष्ट बोलून सोडून देत होती आणि मी विसरून जायची. मग मी माझ्या वेगळ्या कामामध्ये असायची, तर कुठेही आपण आपल्या आपलं लक्ष भरकटतं, आपण विसरून पण जातो. ती गोष्ट जी असते ती एका मनातून आलेली एक छोटीशी गोष्ट असते, ती आपण असे बोलून जातो आणि आपण विसरूनसुद्धा जातो, आपण पुन्हा त्या गोष्टीचा विचारही करत नाही. पण ही जी गोष्ट होती एम एन सीमध्ये मला काम करायचं आहे लवकरात लवकर, तर हे माझ्या कायम मनात असायचं. मी कुठेही प्रवास करत असेल, मी कुठेही जात असेल, घरी असेल, स्वयंपाक करत असेल, तर माझ्या डोक्यात, माझ्या मनात हा विचार कायम सुरू असायचा की मला आता एम एन सी कंपनीमध्ये जॉब करायचा आहे, मला माझं करिअर अजून इन्हान्समेंट करायची आहे. हे कायम माझ्या मनात सुरू असायचं. आणि मी जसं म्हटलं, मी म्ह असा विचार करायची, असं करून करून मला जवळपास एका महिन्याच्या आत मला एम एन सी कंपनी च्या जॉबची ऑफरसुद्धा आली आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मी हा एक माझा छोटा अनुभव सांगितला. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या घडलेल्या आहेत माझ्या बाबतीत. पण मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही जसा विचार करता तसे तुम्ही बनता. हा हे एक नॉर्मल त्याबद्दलचं एक फॅक्ट आहे. जर फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला आज ऑफिसला जायचं आहे, मुळात तुम्हाला ऑफिसला जायला वेळ झालेला आहे आणि तुम्ही बोलताय की आता मला ट्रॅफिक लागणार आहे, मला वेळ झाला आणि मला ट्रॅफिक लागणार आहे, तर शंभर टक्के तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकणारच आहात. तर हे त्याच्या मागचं मला सांगायचं मेन हेतू आहे. तुम्ही जसा विचार कराल तसंच सेम तुमच्या बाबतीत होत राहील. त्यामुळे चांगला विचार करा आणि स्वतःबद्दल तरी खरं मी सांगते की खूप चांगला विचार करा की माझ्या बाबतीत हे चांगलं होणारच आहे. किंवा फॉर एक्झाम्पल आम्हाला ह्या महिन्यात नवीन घर घ्यायचं आहे, आम्ही त्या पद्धतीने सर्च करतो आहे आणि आम आमच्या नशिबात खूप छान घर आम्हाला मिळणार आहे, तर तुम्हाला नवीन छान सुंदर घर मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे स्वतःवर, आणि ह्याचा असा अर्थ नाही आहे की मेहनतीला पर्याय आहे म्हणून हा आपण उपाय करतो असं काही नाही आहे. मेहनतीला पर्याय नाही, लागोपाठ तुमची मेहनतही चालू असते. कधी कधी काय असतं, खूप जणांचा लक फॅक्टर जो असतो तो खूप स्ट्रॉंग असतो, त्यांना खूप गोष्टी अशा इझिली मिळतात, पण काय काय लोकांना भरपूर मेहनत करावी लागते असं सुद्धा असतं. पण तुमची जी मेहनत आहे ती मेहनत तुम्हाला चालू ठेवायचीच आहे, तुमच्या तुमचा जो गोल आहे त्याबद्दल. पण ही जी एक पॉझिटिव्हिटी आहे किंवा हा जो एक विश्वास आहे स्वतःचा स्वतःवरचा की हे माझ्या बाबतीत चांगलं होणारच आहे, माझ्या बाबतीत काही वाईट होऊच शकत नाही, ही जी गोष्ट आहे किंवा ही गाडी आहे, ही मला गाडी घ्यायची आहे, फॉर एक्झाम्पल अशी अशी गाडी आहे, या या ब्रँडची गाडी आहे, हे हे मॉडेल आहे, हे मला हीच गाडी मी घेणार आहे आयुष्यात आणि हीच गाडी माझ्या दारात उभी असेल तर खरं सांगते तुमच्या दारात तीच गाडी उभी असेल आणि तुम्ही तीच गाडी घेऊ शकाल. भले आज तुमची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, खूप तुम्हाला गोष्टींचा समस्या गोष्टींना स खूप समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, तुमचा पगार कमी असेल, तुमची आर्थिक जी सिच्युएशन आहे ती कमी जास्त असेल, पण या गोष्टी जर तुम्ही म्हणत राहाल की ही जी गाडी आहे ना ही माझ्या आयुष्यात माझ्याही नशिबात असेल तर ती गाडी कशीही कुठूनही तुमच्या नशिबात येईल आणि ती विकत तुम्ही घेऊ शकाल, इतकंच सामर्थ्य तुमच्यात येईल. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. याच सिद्धांताला म्हणतात law of attraction, म्हणजे जे तुम्ही मागता त्या गोष्टी तुमच्याबरोबर घडत राहतात. आता कधी कधी काय होतं की आपण बोलतो की मला ही गाडी हवी आहे पण ही गाडी मला मिळेल का? जर तुम्ही त्या गोष्टीला भरपूर त्याबद्दल डिस्कस करायला लागला किंवा त्या गोष्टीबद्दल जास्त विचार करायला लागला तर तिथे क्वेश्चन मार्क होतो आणि ती गोष्ट जी तिची प्रोसेस आहे ती तुमची कदाचित लांबू शकते. पण जर तुम्ही मला जर तुम्ही मनात म्हणाल ही गोष्ट माझ्याबरोबर होणार आहे, ही गाडी मला मिळणारच आहे, ही गाडी मी नक्कीच एके दिवशी विकत घेणार आहे, आणि तितकं बोलून तुम्ही ती गोष्ट विसरून गेलात, तुमच्या कामात लागलात किंवा मनात तुम्ही सारखं म्हणत राहाल की ही गोष्ट मी विकत घेणार आहे, ही गोष्ट मी विकत घेणार आहे, तर ती नक्कीच तुमची पूर्ण होईल. तर तसं मला भरपूर वाटत असतं, मी बऱ्याच गोष्टींबद्दल म्हणत असते आणि ज्या गोष्टींबद्दल मी जसं मी एक सांगितलं जॉबबद्दल, तशा बऱ्याच गोष्टी घडल्यात, बऱ्याच गोष्टी घडतीलसुद्धा पुढे की काय काय गोष्टींबद्दल मी खरंच सध्यासुद्धा मी म्हणते रोज, आणि त्या जशा गोष्टी घडत जातील तसं मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर त्यासाठी स्टे ट्यून राहा माझ्या चॅनलवर, त्यामुळे तुम्हाला कळत राहील. आणि हा जो मी उपाय सांगितला ना तो तुम्ही आत्तापासून इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा, मला माहिती तुम्हाला नक्की रिझल्ट मिळतील आणि तुमचे अनुभवसुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर ते इम्प्लिमेंट करा, तुम्हाला चांगले अनुभव येतील. तुमची एखादी इच्छा जी असेल ती खूप वर्ष पूर्ण होत असेल, ती पूर्ण झाली असेल तर पुन्हा माझ्या या चॅनलवर या माझ्या व्हिडिओखाली पुन्हा तसं कमेंटमध्ये मला सांगा की या व्हिडिओमुळे तुम्हाला कशी मदत झाली, ते सुद्धा तुम्ही मला नक्की कळवा, मला खूप बरं वाटेल. कारण की हा व्हिडिओ करण्यामागचा माझा तेच तोच हेतू होता की बाकीच्यांनासुद्धा या गोष्टीमुळे मदत होऊ शकेल. आणि जर तुम्हाला the law of attraction याबद्दल जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर सिक्रेट नावाचं एक बुक आहे, जे ज्याचं वेगवेगळ्या भाषांमध्ये सुद्धा ट्रान्सलेशन केलेलं आहे. जसं की मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे, हिंदी, इंग्लिश वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये तुम्हाला ते बुक मिळेल. त्या बुकमध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला या लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बरीच माहिती मिळेल. किंवा यूट्यूबवर सुद्धा बरेच असे व्हिडिओ आहेत, मला वाटतं एक एक तासाचे व्हिडिओ आहेत, मराठीमध्ये आहेत, हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहेत. तर ते सुद्धा जर तुम्ही बघाल तर तुमची ही जी कन्सेप्ट आहे ना ती तितकी क्लिअर होईल आणि तुम्हाला याबद्दल अजून माहिती मिळेल. तर त्यासाठी या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि अक्षरशः विश्वास ठेवा, म्हणजे त्यामध्ये स्वतःला झोकून द्या की ही गोष्ट म्हणजे होणार म्हणजे होणारच आहे. चांगला विचार केला तर चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुमच्या जवळ येतील. मध्ये मला एखादं एक फोन हवा होता, पण तो फोन मला खूप वर्षांनी मी घेणार होती, पण तो जो फोन होता पर्टिक्युलर मॉडेलचा त्याच्यासाठी मी खूप ऑब्सेस्ड होती की मला हा फोन हवाच आहे. पण मी एक स्वतःला टाईमलाईन दिली होती की मी एका वर्षाने किंवा काही वर्षांनी तो घेईन. पण एक अशी वेळ आली की मी तो फोन अफोर्ड करू शकली आणि तो फोन मी घेऊ शकली. तर या अशा बारीक सारीक गोष्टी आहेत. आपण क नेहमी दुसऱ्यांचासुद्धा विचार करतो, चांगला विचार करतो, पण आपण स्वतःबद्दल खूप डाऊटमध्ये असतो, माझ्या बाबतीत हे होईल की नाही. उलटं उलटं करा असं मी म्हणत नाही, दुसऱ्यांबद्दल तर चांगलं कराच, पण स्वतःबद्दल खूप चांगलं मागा की ही गोष्ट मला मिळणारच आहे आणि ही गोष्ट माझीच आहे, ही गोष्ट माझ्याकडे येणारच आहे, ती गोष्ट हमखास तुमची होईल, तुमच्याकडे येईल. आणि त्यानुसार हा जो लॉ आहे तो इम्प्लिमेंट करा. तर हा आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलवर स्टे ट्यून राहा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्टे ट्यून्ड. Thank you.